मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनेल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं सबस्क्राईब करून टाका, असेल माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नेहमी फॉलोअप करत राहा. मित्रांनो, बीड जिल्ह्यातलं राजकारण आणि बीड जिल्ह्याच्या राजकारणावरती चाललेलं महाराष्ट्रातलं सत्ताकरण हे आतापर्यंत आपण पाहिलेलं आहे. बीड जिल्ह्यामध्ये संतोष देशमुख या सरपंचांचा खून झाला, त्याच्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये जी फोफावलेली परिस्थिती होती, त्याच्यानंतर धनंजय मुंडेंना पालकमंत्री पटा पदापासून हटवण्यात आलं. धनंजय मुंडे हे पालकमंत्रीपद लायक नाहीत असं सरकारनंच त्या ठिकाणी वटहुकूम काढला आणि त्यांना त्या पालकमंत्री पदावरून हटवण्यात आलं. कारण मागच्या पालकमंत्री पदाच्या काळामध्ये धनंजय मुंडेंनी केलेली जो काही उन्माद तिथं माजवलेला होता असं अनेक विरोधकांचं म्हणणे, त्याचाच कुठेतरी उपयोग म्हणून स्वतः त्यांच्याच पक्षाचे, ज्या धनंजय मुंडे ज्या पक्षाचे आमदार आहेत त्या पक्षाचे जे कोणी अध्यक्ष आहेत अजितदादा पवार, हेच त्या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री झाले. आणि त्याच बीड जिल्ह्याचे पालकमंत्री असताना पालकमंत्र्यांच्या बैठ म्हणजे उपस्थितीमध्ये dpdc नावाची एक बैठक त्या ठिकाणी आयोजित केली जाते, ज्याला जिल्हा नियोजन समितीची बैठक असं देखील म्हटलं जातं. त्याच्यामध्ये पालकमंत्र्यांच्या अंडर ज्या काही कामकाज येतात त्या सगळ्या गोष्टींवरती त्या ठिकाणी चर्चा विनिमय होत असतो. परंतु बीड जिल्ह्याबाबतच का विचार करायचा, कारण बीड जिल्ह्याची जी परिस्थिती सध्याची ती परिस्थिती बघितली तर त्या ठिकाणी अजित पवार स्वतः बीडचे पालकमंत्री झालेत आणि त्यांनी तंबी दिलेली आहे की असा कुठलाही गुन्हेगार आमच्या तावडीतून सुटणार नाही, जे पण कोणी खंडण्या वगैरे मागतील तर त्यांना आम्ही त्या ठिकाणी मकोका लावू वगैरे अशा गोष्टींमधून धनंजय मुंडेंना आणि त्यांच्या सगळ्याच एकूण कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी अजित पवारांनी झापलेलं आहे. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ही जी dpdc ची बैठक झाली, या बैठकीमध्ये भाजपचे आमदार सुरेश धस यांनी जे काही पेनड्रॉय आणि त्या पेनड्रॉयमध्ये जे काही त्यांनी जे धनंजय मुंडेंचा जो काही का कारनामा आहे त्या सगळ्यांबद्दल जी काही इत्यंभूत माहिती ती त्यांना दिली. परंतु ज्या पद्धतीनं अजित पवारांनी धसांना प्रत्युत्तर देणं किंवा धसांना ज्या पद्धतीने वागणूक देणं ही अत्यंत वेगळ्या पद्धतीची वागणूक देण्यात आली त्यांना, जसा काही एखादा विरोधकातला विरोधक आहे अशी पद्धतीने त्यांना त्या त्या ठिकाणी त्यांची त्यांच्यावरती ट्रीटमेंट करण्यात आलं. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी dpdc बैठकीमध्ये बाचाबाची झाल्याची एक माहिती बाहेर आली. बाचाबाची होणारच होती, उलट ह्या गोष्टी खूप कमी म्हणजे या ठिकाणी विरोधक सुद्धा सामंजस्य भूमिकेने घेतल्यामुळे बऱ्याचशा गोष्टी तिथे क्लिअर झाल्या, नाहीतर ह्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये बऱ्याच गोष्टी वेगवेगळ्या पद्धतीने झाल्या असत्या. कारण ज्या मागच्या सरकारमध्ये कृषी मंत्री धनंजय मुंडे असताना आणि पालकमंत्री तिथलेच असताना एकही रुपयाचा निधी बाकीच्या कुठल्याही मतदारसंघात न जाता परळीचाच विकास झाला. बरं, परळीचा तरी जो काही सामाजिक जो काही सर्वांगीण विकास आहे का तो झाला का, तर नाही, तो काही बिल्डरांचा, काही लोकांचा, काही आका बाका जी लोक आहेत त्यांचा तो त्या ठिकाणी विकास झाला असं विरोधकांचं म्हणणं आहे. पण या सगळ्या गोष्टींमध्ये अजितदादा आता काय तोडगा काढणार आहेत, अजितदादांचं काय पुढचं पाऊल असणार आहे? अजितदादा पुण्यासारखी इतकं मोठं शहर आहे, ज्या पुण्यामध्ये इतकं गुन्हेगारीचंही साम्राज्य तितकंच आहे आणि बाकी सगळ्या गोष्टींचाही तितकाच विषय, तर ते सगळं असताना सुद्धा त्यांना बीड कसं झेपेल? ज्या अर्थी ते स्वतः इथं पालकमंत्री म्हणून आलेत, याचा अर्थ ते स्वतःकडे पालकमंत्री घेतलेले, परंतु ते फक्त सहीपुरते, कागदापुरतेच असतील. बाकी जो काही बीड जिल्ह्यातला विषय असेल तो संपूर्णपणे पालकमंत्री पदाबाबत धनंजय मुंडे आणि त्यांचे एकूणच दोन तीन आमदार आहेत, त्या आमदारांच्या भोवती हे सगळं त्या ठिकाणी फिरवलं जाऊ शकतं, अशी त्या ठिकाणची एक वेगळी भाकीत आहे. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे त्या बैठकीमध्ये बाचाबाची होण्याची कारणं काय, कशामुळे बाचाबाची झाली असेल, तर ज्या पद्धतीने बीड बीड जिल्ह्यामध्ये जे काही गुन्हेगारीचं साम्राज्य निर्माण झालेले, या गुन्हेगारीच्या साम्राज्याबद्दल या सगळ्याच आमदारांनी एक एकमुखी भूमिका घेतली होती. आता याच्यामध्ये फक्त नमिता मुंदडा आणि विजयसिंह पंडित हे जे दोन आमदार आहेत, ह्याही दोन आमदारांनी सुरुवातीला बोलले होते, परंतु नमिता मुंदडा या त्या मतदान त्या ज्या केजच्या आमदार आहेत त्यांचाच तो संतोष देशमुख हा अत्यंत जवळचा हाडाचा कार्यकर्ता होता, तो त्या गावचा बूथ प्रमुख होता. परंतु याच नमिता मुंदडांनी कुठेही ज्या वेळेस फक्त तिथं बोलल्या, ज्या सभागृहात बोलल्या, त्याच्यानंतर आतापर्यंत नमिता मुंदडांनी एक शब्दही कुठे उच्चारला नाही, एक शब्दही कुठे काढला नाही. अशा जर आमदार असतील आणि अशासाठी जर हाडाचे कार्यकर्ते आपल्या जीवाची बाजी लावत असतील तर अशा यांच्यासाठी पुढे जाऊन कोण काम करणार आहे, यांच्याबद्दल पुढे जाऊन कोण कशा पद्धतीने करणार आहे. जिथं संदीप क्षीरसागर विरोधातले भाजपचे सुरेश धस आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी बोलतायत, बाकी बजरंग सोनवणे असतील, ते सोळंके असतील, ही सगळी सत्तेतली विरोधातली माणसं बोलतायत. परंतु नमिता मुंदडांनी तो ते टाळलं, कारण त्यांचं सगळं राजकारण हे मुंडेंवरती अवलंबून आहे, पंकजा मुंडेंवरती अवलंबून आहे किंवा त्यांच्या एकूणच सगळ्या पॉलिटिक्सच्या एजंट सो ते अवलंबून आहे. सो त्याच्यामुळे त्यांनी ती भूमिका घेतली नाही. परंतु या ठिकाणी बाचाबाची होण्याचं महत्वाचं कारण म्हणजे ज्या पद्धतीने गुन्हेगारी त्या फोपावलेले, तिथे ज्या पद्धतीने बंदुकीचा वापर केला जातो, ज्याप्रमाणे पिस्तूल वापरले जातात, ज्या पद्धतीने जातीवाद केला जातो, ज्या पद्धतीने तिथली मतदान यंत्रणा पूर्णपणे विस्कळीत झाली होती, या सगळ्यावरती बोलण्यासाठी ही बाचाबाची झालेलीच आहे. आणि नुसती बाचाबाची नाही तर हे एकमेकांच्या अंगावरती गेले असतील. शेवटी तिथलं रेकॉर्डिंग बाहेर येत नाही, ही त्या म्हणजे त्या प्रोटोकॉलमध्ये बसते गोष्ट. सो परंतु अजित पवारांचा आता याच्या पुढचा ओरा काय असेल किंवा त्यांनी कशा पद्धतीने बीड जिल्ह्याला एकदम व्यवस्थित करण्यासाठी पाऊल उचलले ते आपण येत्या काळामध्ये पाहणारच आहोत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.